घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता संगीताचा कार्यक्रम सुरू असतो आणि इकडे मात्र आजी आणि ऐश्वर्या प्लॅन बनवत असतात. तेव्हा आजी म्हणते आता नको, नंतर बनवूया. तेव्हा ऐश्वर्या म्हणते आजी तुम्ही असंच करतात, नेमकी वेळ आली की माघार घेतात. तर मात्र आजी तयार नसते आणि आजी तिला समजून सांगत असते, पण ऐश्वर्या हे ऐकायला तयार नसते. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि तुम्ही दोघी इथे काय करता आहे असं म्हणते. तर आजी म्हणते की अगं मी तिला सगळं समजून सांगत होते की कसं वागायचं कसं नाही. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते हो ना आजी, तुमच्या टिप्स छान होत्या बरं का, असं म्हणून तीही वेळ मारून नेते आणि सुमित्रा म्हणते चला पटकन बाहेर, मस्त डान्स सुरू झालेला आहे आता नवीन. आणि लगेच आजी ऐश्वर्याला ओढून नेते, चल तू पण, मला तुझा डान्स बघायचा आहे असं म्हणून ऐश्वर्याला सुद्धा ओढून नेते. इकडे मात्र आता पुन्हा ते संगीताच्या कार्यक्रमामध्ये येऊन बसतात आणि त्यानंतर आता सगळ्यांचे डान्स सुरू होतात आणि तेवढ्यातच मात्र फॅमिलीमधले सगळेही डान्स करू लागतात आणि स्टार प्रवाहावरचे सगळे कलाकारसुद्धा आता ऋषिकेश आणि जानकीच्या संगीत कार्यक्रमासाठी आणि लग्नासाठी आलेले असतात आणि सगळ्यांचाही सुंदर असा डान्स प्रोग्राम होतो. त्याचनंतर आता कार्यक्रम सुरू झाल्यानंतर संपल्यानंतर मात्र ऐश्वर्या पुन्हा ऋषिकेशला फोन करते आणि तेच सांगू लागते. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो कोण आहे तुम्ही, नक्की सांगा काय बोलता आहे. तरी पण आता ऐश्वर्या म्हणते बस झाला आता, आता एकदम फोन बिन बंद आणि मेसेज पण बंद, आता जे काय आहे ना ते समोरासमोर, असं म्हणून ऐश्वर्या फोन कट करते आणि आता मीच तुला येऊन सरळ सांगणार आहे असं म्हणून ऋषिकेशच्या दिशेने जाते. तेवढ्यात मात्र तिचे वडील तिथे येतात आणि हात धरून तिला मागे ओढतात. हात धरून मागे ओढल्यावर मात्र आता ऐश्वर्या म्हणते काय झालं डॅडा, तर तेव्हा ते म्हणता असं करू नकोस, योग्य संधीची नेहमी वाट बघ, आणि त्यामुळे तिला ते मागे खेचतात आणि त्यानंतर तिची समजूत काढतात की असं कधीही बोलायचं नसतं, जेव्हा योग्य वेळ येईल त्याची वाट बघायची आणि तेव्हाच मात्र हातोडा मारायचा असतो असं म्हणून ते तिची समजूत काढतात. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्या शांत राहते आणि इकडे जानकी आणि ऋषिकेशचं पुन्हा लग्न पार पडतं. तेव्हा मात्र ऐश्वर्या आता लग्नाच्या सगळ्या विधीमध्ये आणि सगळ्या पाहुण्यांसमोरच हा मोठा धमाका फोडणार आहे आणि ऋषिकेशला स्वतः सगळं सांगणार आहे आणि रणदिवे कुटुंबामध्ये मोठा हाहाकार माजणार आहे आणि सगळं कुटुंब खूप हादरून जाणार आहे. कारण ऐश्वर्या सगळ्या फॅमिलीसमोर ऋषिकेश हा घरातला सख्खा मुलगा नसून सावत्र मुलगा आहे आणि रणदिवे कुटुंबाचा पहिला मुलगा असला तरी तो मात्र पार्वती रणदिवे यांचा मुलगा आहे, सुचित्रा रणदिवे यांचा मुलगा नाही. हे सत्य सगळ्या फॅमिलीसोबत आणि पूर्ण विधिमंडपातल्या लोकांसमोर ती फोडणार आहे आणि रणदिवे कुटुंबाची सगळी इज्जत मात्र ती धुळीला मिळवणार आहे. इकडे मात्र आता असा सगळा प्रकार घडल्यावर जानकी आणि ऋषिकेश आणि संपूर्ण रणदिवे कुटुंब यावर काय प्रतिक्रिया देणार आहे हे आपल्याला येणाऱ्या भागातच कळणार आहे. तर मालिकेचे असेच नवनवीन ट्विस्ट बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.